जिल्हा नियोजन समितीतून गेल्या वर्षी झालेले चुकीचे कामं रद्द केल्याचा दावा पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना पत्रकार परिषदेत केला.
नाही, उद्या चौकशी जे काय असेल सत्य तुम्हाला समोर येईल. म्हणून आम्ही कोणत्याही चौकशीच्या समोर जायला तयार आहोत. कोणतीही चौकशीच्या आड येणार नाही. जे काही होईल निर्णय तर तर तो आमच्यासाठी बांधील राहील.
तुम्ही मागच्या काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या. त्या त्यामध्ये पहिली घोषणा अशी होती की डीपीसीच्या कामं मिळवण्यामध्ये काही लोकांनी रिंग केली आहे, आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. दुसरी घोषणा होती की जिल्ह्यातल्या बांगलादेशींना शोधण्यासाठी संयुक्त मोहीम राबवली जाणार. तिसरी घोषणा होती की डीपीसीचे जे काही कामं सुरू झालेली नाहीत किंवा बेकायदेशीर आहेत ते आम्ही रद्द करणार आहोत. तर त्यातल्या कुठली घोषणा एखादी पूर्ण झाली आहे का किंवा त्यामध्ये काम सुरू आहे?
डीपीसी मध्ये ज्या पद्धतीने चुकीचे कामं झाली होती ती काही अनेक कामं आम्ही रद्द केलेली आहेत आणि त्याच्या माध्यमातून जी रक्कम आम्हाला सेव्हिंग करता आली, उदाहरण द्यायचं असेल तर ती सेव्ह झालेली रक्कम आज जवळपास पाच ते साडेपाच कोटी रुपये आम्ही पोलिसांना दिली. आठ दिवसामध्ये त्यांचे वाहनं पोलीस कमिशनरला वीस, ग्रामीणला पंधरा आणि रिझर्व्ह पोलीस फोर्सला एक व्हॅन आणि जीप्स या सर्व या आठ दिवसामध्ये या शहरामध्ये दाखल होत आहे. हा परिणाम कसला कशाचा झाला तर आम्ही जे कामं रद्द केली त्याचा हा परिणाम. दुसरं जे आहे बांगलादेशीच्या संदर्भामध्ये आमची मोहीम जी सुरू झाली, आज तुम्ही पाहताय ड्रग्सचा प्रमाण या ठिकाणी शहरात आता घटत चाललेलं आहे. म्हणजे आता ते ड्रग विकणारे या शहरामध्ये दिसत नाही, आता ते गायब झाल्याचं चित्र तुम्हाला पाहायला मिळतं. हे विकणाऱ्यामध्ये सुद्धा बांगलादेशींचा सगळ्यात मोठा सहभाग होता. पोलिसांनी अत्यंत कडक कारवाई आणि कडक धोरण त्यात अवलंबलेलं आहे. म्हणून अनेक लोकांच्या तडीपारांच्या ऑर्डर ह्या रेडी झालेल्या आहेत. तडीपार कित्येक लोक हे तडीपार तुम्हाला या महिन्या दोन महिन्यामध्ये झालेले दिसतील. काही लोकांवर मोकोका लावायचा का, काही लोकांवर एन एस ए लावायचं का, याचा विचार सुद्धा पोलीस प्रशासन करत आहे. त्याच्या सुद्धा आता अहवाल माझ्याकडे एक आठ दिवसात येणार आहे. म्हणून आमचं काम हे फास्ट गतीने सुरू आहे आणि त्यामुळं या शहरामधले गुन्हेगारीचे प्रमाण कमी होण्याला मदत झालेली आहे. या शहरामध्ये जे कॅमेरे लावले, सीसीटीव्ही कॅमेरे जे लावलेले आहेत, त्या कॅमेऱ्यातला आणखीन अद्ययावत कॅमेरे कसे लावता येईल त्यासाठी सुद्धा आम्ही पाच कोटीची तरतूद केली, ती सुद्धा डीपीडीसीच्या सेव्हिंगच्या माध्यमातून. म्हणून पैसे हे जे काही सेव्ह झालेले आहेत, जे चुकीचे कामं करत होते त्यांना ज्यांना ब्रेक दिला होता तीच अमाऊंट आम्ही ही चांगल्या कामासाठी वापरतोय आणि त्याचा परिणाम शहराच्या सुरक्षिततेवर होतोय.